कजगाव तालुका भडगाव येथे ग्रामपंचायतीच्या वतीने 1300 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कजगावचे लोकनियुक्त सरपंच रघुनाथ महाजन व ग्रामसेवक नारायण महाजन, ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या हस्ते विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. वृक्ष दीर्घकालीन आहेत, जे शासनाने निर्देशित केले त्या वृक्षाची लागवड केली. कजगाव येथील सरकारी दवाखाना, उर्दू शाळा, पाचपावली माता नगर, शंकरनगर, मार्केट एरिया, मुस्लिम शादी हॉल अशा विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण करणे एवढेच महत्त्वाचे असून त्या वृक्षाचे संगोपन करण्याचे देखील महत्त्वाचे असल्याचे यावेळी शिवसेना भडगाव तालुका संघटक अनिल महाजन यांनी उपस्थित नागरिकांना सांगितले. गावातील प्रत्येक व्यक्तीने एका झाडाचे संगोपन जबाबदारीने करावे असे आवाहन कजगाव ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
आपल्या ग्रामपंचायतमार्फत गावामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये जे ग्रामस्थांच्या घरासमोर जे मोकळी जागा आहे त्या जागेमध्ये ग्रामपंचायत वृक्षारोपण करते आणि रोपवाटिकेकडून 1000 झाडं आणलेले आणि ग्रामपंचायतने एक 200 झाडं परत आणले, असे 1200 झाडं गावामध्ये लागवडीचा कार्यक्रम सुरू आहे.
Loknayak news.